नमस्कार, maharashtra breakingमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एक नवा विषय घेऊन आम्ही तुमच्यासोबत आलेलो आहोत आणि विषय थोडा धक्कादायक आहे. म्हटलं तर फसवणूक आहे, म्हटलं तर गाजर दाखवण्याचा प्रकार marathi भाषेसंदर्भात आहे. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं की मराठीच्या अभिजात दर्जाचा अधिकृत शासन निर्णय अजूनही झाला नाहीये. 3 महिन्यानंतरही संस्कृती मंत्रालयाकडून कोणताही खुलासा आलेला नाही. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्रातील जनतेची पूर्णतः फसवणूक झालीय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. नक्की मराठीच्या अभिजात दर्जा संदर्भात हे प्रकरण नेमकी काय आहे हे सविस्तर जाणण्या अगोदर maharashtra breaking आपल्याला विनंती करतं की महाराष्ट्रातील करोडो लोकांपर्यंत maharashtra breaking हे पोचलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही देखील हातभार हा लावलाच पाहिजे. आम्हाला आशा आहे आपण ही जबाबदारी उचलाल, कारण maharashtra breaking हे महाराष्ट्रातलं नाही तर देशातलं असं एकमेव किंवा अशा काही मोजक्या रूपामध्ये आहे जे प्रामाणिकपणे आणि न घाबरता माहिती लोकांपर्यंत पोचवत असते, तसा प्रयत्न प्रामाणिकपणे करत असते. मग तो सवर्णांवर झालेला अन्याय अत्याचार असेल किंवा इतर कोणावर. चला तर मग मराठीच्या अभिजात दर्जाच्या या प्रकरणासंदर्भात सविस्तरपणे जाणून घेऊ की नक्की काय आहे हे प्रकरण. maharashtra breakingच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, केंद्र सरकारने मराठीला अभिजात दर्जा जाहीर करून जवळपास 3 महिन्यांहून अधिक काळ लोटला आहे. अद्यापही या संबंधात असा दर्जा दिल्याचे अधिकृत पत्र किंवा केंद्राचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला नसल्याची धक्कादायक स्थिती समोर येत आहे. याबाबत केंद्रीय संस्कृती मंत्रालयाला 3दा स्मरणपत्र देऊन विचारणा केली असता उत्तर देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे करण्यात आला आहे. या चळवळीचे प्रमुख संयोजक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी सांगितले की जवळपास 24 ऑक्टोबर रोजी मंत्रालयाला पत्र पाठवण्यात आले होते. यामध्ये अनेक गोष्टींबाबत विचारणा करण्यात आली होती. मराठीला अभिजात दर्जा दिल्यासंबंधाने करावयाच्या कामांसाठी किती निधी केंद्र सरकार देणार, त्यातले 2024 आणि 25 या वर्षात किती देणार, जे 2 आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार या भाषेतील संबंधितांना दिले जातील त्याची कार्यपद्धती काय, त्याचे नियम अटी काय, त्याबाबत तज्ज्ञ समिती कोण आणि केव्हा नेमणार, सर्व केंद्रीय विद्यापीठांमधून marathi भाषा शिकवण्यासाठी जी केंद्र स्थापन करावयाची आहेत त्याबाबतची काय योजना, ज्या अन्य भाषांना हा दर्जा मिळाला त्यापैकी कोणकोणत्या भाषांची अशी केंद्र कोणकोणत्या केंद्रीय विद्यापीठात स्थापित केली गेली, तसेच मराठीसाठी जे उच्च दर्जाचे संशोधन केंद्र स्थापिले जायचे आहे ते स्थापण्यासाठी केंद्र किती निधी देणार, तसेच याशिवाय अन्य काय लाभ मराठीला अभिजात भाषेचा दर्जा लाभल्यानंतर मिळणार आहे, अशा प्रश्नांची विचारणा या संघटनेतर्फे केंद्राचे संस्कृती मंत्री आणि सचिव यांच्याकडे केल्याचे जोशी यांनी सांगितले. मात्र अत्यंत धक्कादायक बाब अशी आहे की 3 महिने उलटूनही संस्कृती मंत्रालयाने या पत्राचे कोणतेही उत्तर देण्यास 3 स्मरणपत्र देऊनही उत्तर देण्याचे टाळले आहे. इकडे मराठीला गौरव आणि उंची प्राप्त करून दिल्याबद्दल सर्वदूर चर्चासत्र मात्र घेत केंद्राच्या अभिनंदनाची राज्यात लाट तेवढी आणली जात होती. ही marathi माणसांची निखळ फसवणूक आहे का, असा सवाल जोशींसह संपूर्ण महाराष्ट्रातील जनता विचारत आहे. आपल्याला माहिती आहे की 2018लाच मराठीला खरं तर अशी मागणी करण्यात आलेली की मराठीला देशाची भाषा म्हणून दर्जा देण्यात यावा, म्हणजेच हिंदी, इंग्लिश आणि marathi अशा 3 भाषांना देशाची भाषा म्हणून दर्जा दिला जावा असं देखील मागणी केलेली. आणि त्यानंतर मे 2018 नंतर ते 2024 लगभग 6 वर्षांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचं दाखवण्यात आलं. त्यावर महाराष्ट्रातली जनता ही आनंदित झाली आणि असं वाटतंय की आता ती आनंदित नाही तर तिला रीतसर फसवलं गेलं, कारण 3 महिने होऊनही केंद्राकडून कुठलंच उत्तर येत नसेल तर ती फसवणूक मानायची का, हा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. आम्हाला आशा आहे maharashtra breakingच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दिलेली माहिती आपण महाराष्ट्रातील तमाम नागरिकांपर्यंत पोहोचवाल. जय हिंद.